करमाळा येथील हॉटेल चिवटे या ठिकाणी जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्या कार्यक्षेत्रातील माळशिरस, करमाळा, माढा या तालुक्याची आढावा बैठक पार पडली आहे. सदर बैठकीसाठी जिल्हा शिवसेना नेते दिग्विजय बागल, जिल्हाप्रमुख महेश चिवटे, माळशिरस तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांसह तिन्ही तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीत शिवसैनिकांच्या अडीअडचणी जाणून घेत विविध विषयांवर चर्चाही करण्यात आली. तसेच झेडपी, पंचायत समिती, नगरपंचायत आदी निवडणुका शिवसेना पक्ष सोलापूर जिल्ह्यात माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली लढणार असल्याचं जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी सांगितलंय. तसेच सोलापूर जिल्ह्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष लक्ष असून पुढील काळात पक्षवाढीसाठी जिल्ह्यात मोठी ताकद मजबूत करणार असल्याचंही दिग्विजय बागल यांनी सांगितलंय.